खूप आलेलं आहे. आपला जो नाश्ता जो आहे ना मोस्टली, तर तो जो बाहेरचा होतो त्याच्याने जे काही प्रॉब्लेम्स उभे राहतात, इंटेस्टाईन मध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स उभे राहतात. त्याच्यामधला मेन प्रॉब्लेम जो आहे तो आहे पाईल्स, फिशर्स, मूळव्याध वगैरे ऐकलं ना? आता हे पाईल्स, फिशर वगैरे वगैरे जे आहे ना, कोंब, मुळी वगैरे जे सगळे शब्द वापरले जातात, त्या सगळ्यांचा जो बेसिक जो आहे ना तो एकच आहे, तो म्हणजे इंटेस्टाईनला एक गाठ आलेली असते. आता या गाठीचं वैशिष्ट्य बघा, इंटेस्टाईनला गाठ आलेली असते. मग तुमचा कोणीतरी मित्र असेल, त्यांनी तो तुम्हाला सांगितलं असेल त्याने बघा की माझं मूळव्याधचं ऑपरेशन झालं 2 वर्षापूर्वी, पण आता परत त्रास सुरू झाला, आता परत करायचंय. का बरं माहिती का? हा जो इंटेस्टाईनची जी गाठ आहे ना, ज्यावेळेस ऑपरेशन केलं जातं ना, त्यावेळेस वरचा भाग काढून टाकला जातो. हा बरोबर, हा वरचा भाग काढून टाकला जातो. आतमध्ये तो काही नाही करू शकत. आतमध्ये गेलं म्हणजे बायपास करावा लागणार, हे नाही होऊ शकत. मग इंटेस्टाईनचा वरचा भाग काढला, हा जो वरचा भाग काढल्यानंतर आतली गाठ तशीच राहते ना, हो की नाही? पण ही जी आतली गाठ आहे ना, ह्या आतल्या गाठीला आहे ना सर नेटवर्क मार्केटिंग माहिती असते. परत एकाचे 2, 2 4, 4 5, समजलं ना? परत गाठ वाढते, नॅचरल. गाठ वाढली की परत तुमचा मित्र काय म्हणतो, 2 वर्षापूर्वी ऑपरेशन केलं होतं, आता परत करायचं. समजतंय? आता ह्या गोष्टीवर थोडं आपण स्टडी करू. ही जी गाठ आहे ना, ह्या गाठीला 2 गोष्टी शरीरामधून मिळतात, एक ऑक्सिजन आणि दुसरं फूड. अन्न आणि ऑक्सिजन या गाठीला मिळत राहतं, म्हणून ही गाठ जिवंत आहे, दुसरा कुठलाही प्रकार नाही. ही जी गाठ आहे ना, ही इंटेस्टाईन मध्ये जरी असली तरी शरीरासाठी युजलेस आहे. सगळ्या पेशी ह्या शरीरासाठी कुठल्याही प्रकारचं काम करत नाही, त्या फक्त स्वतःसाठीच काम करतात, स्वतःच ती वाढतात. आपलं जे मेडिसिन आहे ते काय काम करतं? आपल्या मेडिसिनला ऑक्सिजन पुरवठा आणि अन्न पुरवठा जो आहे ना, ज्या पेशी युजलेस असतात त्या पेशींना अन्न पुरवठा आणि ऑक्सिजन पुरवठा मिळवणं बंद करतं. मिळवणं बंद झाल्यावर काय होईल? पेशी मरेल. डेड सेल जे आहे ती इंटेस्टाईन मधून रोज सकाळी बाहेर टाकले जाते. अशा करून हळूहळू हळू सगळ्या सेल्स ह्या बाहेर जातील आणि एक दिवस असा होईल की इथे सगळ्या सेल्स ह्या डेड होऊन बाहेर पडलेल्या असतात. समजते? बरोबर? म्हणजे मला फक्त एवढंच म्हणायचं की ही जी गाठ येण्याचं फायनल सोल्युशन काय आहे? सगळ्या सेल डेड होऊन बाहेर पडणार, दुसरं कुठलं सोल्युशन नाहीये. मग खूप सारे प्रकार केले जातात. कमलनयन बजाज औरंगाबादवरून कुठे आहे का? इंजेक्शन वगैरे दिले जातात, बरोबर ना?
इंडियाना इंडियन हॉस्पिटल ते काहीतरी 8,000 रुपये
खूप सारे प्रकार यांनी करून बघितलेले आहे. एवढे केल्यानंतर पण सिटी मधल्या प्रत्येक गल्ली बोळामध्ये ना पाईल्स केअर सुरू झालेली आहे.
आहे.
का बरं? पेशंटची जी ग्रोथ होऊ राहिली ना, ती ग्रोथ आणि ट्रीटमेंट याच्यामध्ये खूप डिफरंट आहे. आपण काय करतोय, गॅरंटेड आहे आणि म्हणजे मार्केटमध्ये डायरेक्ट तुम्ही सांगू शकता, हो मनी बॅक गॅरंटी घे तू.
बाकी प्लॅन रिलेटेड तुम्ही बोलून घ्या, मी कॉन्फिडन्स रिलेटेड बोलतोय. त्या व्यक्तीला काय करायला लावायचं आहे? कपभर दूध, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे आपलं लिक्विड, अशा पद्धतीने सकाळ संध्याकाळ उपाशीपोटी त्याला घ्यायला लावा आणि चौथ्या पाचव्या दिवशी त्याला फोन करा, भाऊ कसं वाटतंय, तो पॉझिटिव्ह रिझल्ट सांग.
कब्बर दूध.
कपभर दूध, अर्धा चमचा हळद, 2 चमचे औषध.
कब्बर दूध.